मुंबईतले सर्व पंप कार्यान्वित असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तसंच हळूहळू मुंबईतली परिस्थिती पूर्वपदावर येणार असल्याची माहिती सुद्धा एकनाथ शिंदे यांनी दिली. त्यांनी मुंबईतल्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर ही माहिती दिली. मुंबईतले सर्व पंप कार्यान्वित आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईतली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येते असं सुद्धा शिंदेंनी म्हटलं. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यासोबत आहेत. कंट्रोल रूमचा आढावा घेतलेला आहे मंत्रालयातून.
एकदम एकदम एकदम.
त्याचबरोबर काय खास करून बारामती आणि इथली काय परिस्थिती आहे, कारण निरा निरा
बारामतीमध्ये स्वतः निराचा कालवा जो आहे, डावा कालवा फुटला आणि स्वतः अजितदादा सकाळी पाच वाजल्यापासून तिथं अधिकाऱ्यांसोबत ज्या ज्या भागात पाणी शिरलेलं आहे तिथं स्वतःच आढावा घेत आहेत आणि लोकांना मदत करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तिथं देखील कलेक्टर वगैरे सगळे डी जे अधिकारी आहेत ते तिथं हे करतायत, त्याचा आढावा घेत आहेत, पंचनामे करतायत आणि सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे.
आता राज्यातली परिस्थिती काय आता?
राज्यामध्ये आता रेड अलर्ट ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सातारा या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे आणि त्याप्रमाणे लोकांनाही आमचं आव्हान आहे की अगदी अत्यावश्यक काम असेल तरच या ठिकाणी जे जिथं जिथं रेड अलर्ट आहेत त्या ठिकाणी आपण सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेतली पाहिजे. आता स्टेट डिझास्टर जे मॅनेजमेंट आमचं सेंटर जे आहे इथून खूप मोठ्या प्रमाणावर कॉर्डिनेशन केलं जात आहे, कम्युनिकेशन केलं जात आहे आणि त्यामुळे यंत्रणा जे आहे सगळ्या ज्या यंत्रणा म्हणजे हे स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट, बी मुंबई महापालिका, राज्यातल्या महापालिका, जिल्हाधिकारी हे सगळे एक टीम बनून काम करतात. त्यामुळे या याचा फायदा ना, राज्यातल्या नागरिकांना नक्की होईल.
ओके, मुंबईत थोडासा तारांबळ उडाली मिळाली, खास करून उशिरा जो पाऊस येत होता तो लवकर आला, याचा परिणाम
उशिरा पाऊस येतो तो लवकर आला आणि तो पण धबाधब मोठे म्हणजे दोनशे सत्तर अडीचशे मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये एवढ्या लवकर मेमध्ये पाऊस कधीच झाला नाही, त्यामुळे तारांबळ झालेली आहे, नक्कीच गैरसोय लोकांची झाली. पण आता पूर्ण आमची टीम सगळी रस्त्यावर आहे, फील्डवर काम करतायत लोक आणि या इथल्या देखील आपण जे तुम्ही पाहिलं हे सगळं स्टेट डिझास्टरचं एक अतिशय सगळे एक्सपर्ट लोक इथे आहेत आणि पुढचं जे काय भवित धोका जो संभवणारा तो टाळता कसा येईल यासाठी काम करतात.
आता बीएमसीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, तुम्ही बैठक घेतली घेतली तर
बिलकुल बी एम सीच्या बरोबर बैठक घेतली, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत.
हो ओके
प नागरिकांची सुरक्षा आणि झिरो कॅज्युअल्टी हे आमचं सगळ्यात महत्त्वाचा फोकस आहे.
ओके. जर्नलिस्ट नरेश मचलसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.